तर फ्रेंड्स, आज ना आपण दोन Exercise पाहणार आहोत ज्या आपल्या पोटासाठी खूप फायदेशीर आहेत. आपल्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो फ्रेंड्स लवकरात लवकर कमी होईल. जर तुम्हाला काय करायचं आहे, एका मॅटवरती बसायचं आहे. जर मॅट नसेल तर तुम्ही बेडवरती बसू शकता, सोफ्यावरती बसू शकता, आरामशीर बसा. आणि तुम्हाला दोन्ही पाय आहेत ना तुमचे वरती जवळ घेऊन यायचे आहेत, दोन्ही हात खाली ठेवायचे आहेत फ्रेंड्स. आणि आपल्या दोन्ही हातांवरती आपल्या पूर्ण बॉडीचा प्रेशर द्यायचा आहे. थोडीशी बॉडी आपल्याला खाली वाकवायची आहे. दोन्ही पाय सरळ घेऊन जायचे आहेत, पुन्हा आतमध्ये आणायचे आहेत. वन टू थ्री, पाय दोन्ही सरळ घेऊन जायचे आहेत. फोर फाय, पुन्हा आतमध्ये. जर तुम्हाला सुरुवातीला खूप वेट आहे आणि जर तुम्हाला जमत नाहीये तर काय करा, मॅटवरती पाय खाली टच करा, पुन्हा वरती घेऊन या, पुन्हा खाली मॅटवरला टच करा, पुन्हा खाली घेऊन या. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. हळूहळू तुम्हाला जशी प्रॅक्टिस होणार तसं तुम्हाला कंटिन्यू वरती पाय होल्ड करायचे आहेत आणि होल्ड करून आपल्याला वरती पाय सरळ करून आपल्याला समोर घेऊन यायचे आहेत आणि रिलॅक्स. असं फ्रेंड्स तुम्ही तीन सेट मारा, ट्वेंटी ट्वेंटी काउंट करून तीन सेट मारा फ्रेंड्स. बघा खूप छान प्रकारे तुम्हाला रिझल्ट दिसेल, कारण मी पण माझ्या स्वतःसाठी ही Exercise करत आहे, तर तुम्ही पण करा, बघा तुम्हाला आठ दिवसातच फरक दिसेल. तर फ्रेंड्स नेक्स्ट Exercise पाहूया काय आहे ते. तुम्हाला जास्त असं काही मोठं करायचं नाहीये, खूप साधे आणि सोपे आहेत फ्रेंड्स. ट्राय तर करून पहा, बघा तुम्हाला खूप छान रिझल्ट दिसेल. त्यानंतर फ्रेंड्स तुम्हाला मॅटवरती झोपायचं आहे. आपण मॅटवरती झोपणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला जवळ घेऊन यायचे आहेत आपल्या हिप्स जवळ, जेवढे आणता येतील तेवढे घेऊन या. पाय सरळ ठेवायचे, बॉडी सरळ, आणि आपले दोन्ही हात आपल्याला वरती ठेवायचे आहेत सरळ. आणि आपल्याला श्वास घेत आपण वरती उठणार आहोत, पुन्हा खाली. जर तुम्हाला सुरुवातीला वरती जास्त उठता येत नसेल तर तुम्ही सुरुवातीला बस एवढंच उठा, पुन्हा खाली जा, अप डाऊन, असं फ्रेंड्स तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली जायचा आहे. Inhale exhale, inhale exhale, one two three four five, असं फ्रेंड्स तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. बघा फ्रेंड्स, या एक्सरसाइजचे ना तीन सेट मारा, थर्टी थर्टी असे काउंट करून. तुमचा एक सेट झाला की तुम्हाला बॉडीला रिलॅक्स करायचा आहे, त्यानंतर दुसरा सेट मारा, त्यानंतर पुन्हा रिलॅक्स आणि पुन्हा तिसरा सेट. असं फ्रेंड्स तुम्ही सुरुवातीला काउंटिंग स्लो ठेवा, पंधरा पंधरा असं काउंटिंग करा, एकदमच अगदीच सुरुवात करताय तर दहा दहाचं काउंटिंग ठेवा, दररोज करा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. आठ दिवसातच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये रिझल्ट दिसेल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया फ्रेंड्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.